नमस्कार मित्रांनो, shetkaryachi karamat या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तरी मी पाठीमागला व्हिडिओ टाकला होता, ज्या आंब्यांना मोहर येत नाही त्या आंब्यासाठी आपण घरगुती उपाय काय करू शकतो, त्यासाठी अगदी सोपा व्हिडिओ बनवलेला आहे मी. ते तुम्ही जर पाहिला नसेल तर आय बटनमध्ये मी व्हिडिओ देईल, ते तुम्ही पहा. आणि अगदी 21 ते 22 दिवसात आपल्याला ज्या आंब्याला मोहर येत नाही त्या आंब्याला सुद्धा मोहर यायला चालू होईल, हे तुम्ही पाहू शकता.
पाईपलाईन बापूची म्हणलं पाईपलाईन कुठं असेल?
मी 17 दिवस झालेला आहे याला रिंगण करून आपलं कुजलेलं शेणखत बांगडी टाईप या आंब्याला दिलेलं आहे आणि याला 17 दिवसातच तुम्हाला मोहर दिसायला लागला आहे.
पलीकडे का?
हे तुम्ही पाहू शकतात. मी रिंगण करून 5 फूट अंतर ठेवून याला रिंगण केलं होतं आणि त्याच्यात 50 ते 60 किलो कुजलेलं शेणखत घातलेलं होतं. आणि तुम्ही पाहू शकता अगदी प्रत्येक फांदीला आंब्याला मोहर आलेला आहे आणि अगदी कमी खर्चामध्ये आपण हा प्रयोग करू शकतो.
काय आंबा काय
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला? आवडला तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक व शेअर करा, जेणेकरून मी असेच नवनवीन व्हिडिओ आणतच असतो.
ती खाल्ला लागली, तोडा लागेल तिथं. हो
ज्यांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज आपलं चॅनल सबस्क्राईब करून घ्या ना.
नाही, तीच तोडा लागेल.
हे तुम्ही पहा, अतिशय कसा सर्व फांदीला मोहर आलेला आहे आणि अगदी आपल्या घरच्या शेणच याला मी वापरलेलं आहे.
वाळा लागली ती खाल्ला खाली.
अगदी दुसरं कोणतं रासायनिक खत याला वापरलं नाही, काय नाही काय नाही. मित्रांनो, भेटू आता एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत राम राम.